संजयनगर परिसरातील दत्त कॉलनीत घरात घुसून डोळ्यात चटणी टाकत चाकूच्या धाकाने सव्वा लाखाचे दागिने आणि मोबाईल जबरदस्तीने चोरून नेणाऱ्या तिघांना संजयनगर पोलिसांनी जेरबंद केले. गुन्हे प्रकटीकरण शाखाने चोवीस तासात संशयितांनी अटक करत त्यांच्याकडून मोबाईल जप्त केलाय. वाहिद मुसा पखाली वय एकोणपन्नास, राहणार शिंदेमळा सांगली, सलीम मेहबूब शेख वय बत्तीस, राहणार टिंबर एरिया सांगली, तातोबा लक्ष्मण कांबळे वय पन्नास, राहणार उत्तर शिवाजीनगर सांगली अशी त्या संशयितांची नावे आहेत. संशयितांनी न्यायालयासमोर हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पोलिसांनी दिलेली याबाबतची अधिकची माहिती अशी की फिर्यादी संगीता रामचंद्र ठोंबरे या दत्त कॉलनीत राहतात. संशयित दोन दिवसांपूर्वी रात्री साडे अकरा वाजता ठोंबरे यांच्या घरात शिरले. एका संशयिताने फिर्यादीचे पती रामचंद्र सिवरे यांच्या डोळ्यात चटणी टाकली, तर दुसऱ्याने फिर्यादीच्या पोटात चाकू लावून त्यांच्या गळ्यात असणारी सोन्याची बोरमाळ, कानातील कर्णफुले आणि मोबाईल असा एक लाख तेरा हजाराचा ऐवज जबरदस्तीने चोरून नेलाय. त्यानंतर फिर्यादी आणि त्यांच्या पतीने आरडाओरडा केल्याने बाजूचे लोक जमा झाले. त्यांनी या प्रकारानंतर या चोरट्यांचा शोध घेण्यास सुरुवात केली. तसेच याची माहिती संजयनगर पोलीस ठाण्यात दिले. संजयनगर पोलिसांनी या ठिकाणी येऊन पाहणी केले. तसेच या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजचीही तपासणी केली आणि चोरट्यांचा शोध सुरू केलाय. त्यानंतर संशयितांना अटक करण्यात आले. त्यांच्याकडून मोबाईल आणि मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
शुक्रवारी रात्री फिर्यादी संगीता रामचंद्र ठोंबरे, राहणार दत्त कॉलनी, दुधाळ शाळेजवळ, या पोलिसांना तक्रार घेऊन आले की रात्री साडे अकराच्या दरम्यान त्यांच्या घरी तीन अनोळखी इसम हे घरात शिरले आणि त्यांनी त्यांच्या पतीच्या गळ्याला चाकू विळा लावून सोन्याची आणि मोबाईलची मागणी केली आणि जबरदस्तीने त्यांच्या गळ्यातील बोरमाळ, त्यांच्या घरातील डबे ठेवलेले घंटण आणि दोन मोबाईल चाकूचा व विळ्याचा धाक दाखवून तसेच त्या फिर्यादीच्या पती यांच्या डोळ्यामध्ये चटणी टाकून जबरदस्तीने चोरून नेला अशी ती तक्रार दिल्यावरून पोलीस स्टेशनला दिनांक सहा रोजी सकाळी रॉबरीचा गुन्हा नवीन भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ तीन चार, तीनशे तेहतीस, तीनशे एकावन्न तीन आणि तीन पाच सहा प्रमाणे दाखल करण्यात आला. घटना ही गंभीर असल्याने तात्काळ माननीय एस पी साहेबांच्या आदेशानुसार व एस डी ओ साहेबांच्या आदेशानुसार डी बी पथकाला सदर इसमांचे वर्णन करून दिलेली माहिती फिर्यादीने देण्यात आली. त्याप्रमाणे तात्काळ डी बी पथकाने सदर संशयित इसमांचा शोध चालू केला असता डी बी पथकातील हवालदार पुजारी यांना माहिती मिळाली की यातील जबरी चोरी करणारे इसम हे संजयनगर हद्दीतीलच राहणार आहेत. त्याप्रमाणे अ, रविवारी सकाळी त्यांची माहिती मिळाल्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आले आणि ताब्यात घेतल्यानंतर त्यातील इसमाने अ, सदरची जबरी चोरी केल्याचे कबूल केले. त्याप्रमाणे त्यांना रविवारी चोवीस तासाच्या आत अटक करण्यात आली आणि सध्या हे तिन्ही आरोपी रिमांडमध्ये असून त्यांच्याकडून गुन्ह्यात अ, जबरी चोरी झालेली बोरमाळ, घंटन आणि एक मोबाईल हा सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.